पण या संघाच्या पूर्ण वेळ कार्यकर्त्यांना अत्यंत जबाबदारीने हे सांगितलं पाहिजे वारुळ असत ना वारुळ मुंग्या वारुळ बनवतात एक एक कण गोळा करतात आणि वारुळ तयार करतात पण जेव्हा वारुळ पूर्ण होत ना तेव्हा त्यात राहण्याचं भाग्य मुंग्यांना मिळत नाही त्यात राहायला विषारी नाग येतात भाजपाच्या सत्तेचं वारुळ भाजपच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं मात्र त्या राहण्याचं भाग्य ना भाजपाच्या कार्यकर्त्यांना मिळालं वारुळ जरी आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी बांधलं असलं तरी या वारुळामध्ये राहायला सगळे भ्रष्टाचारी बलात्कारी तडीपारी गुंड गुन्हेगार हे सगळे लोक या वारुळात राहायला आले आणि जुने सगळे चाऊस झाले आता चाऊस मला वेगळा शब्द माहीत होता आधी मला काय शब्द माहीत होता चाऊस म्हणजे इंग्रजी शब्दांची डिक्शनरी चाऊस म्हणजे इंग्रजी स्पोकन क्लासेस आता एक नवा चाऊस शब्द तयार झालेला आहे चादर उचलणारे सदस्य हे सगळे जे चादर उतरणारे सदस्य जे आहेत या अनेक केशव माधव अतृप्त अतृप्त जीवात्म्यांना अजूनही आतून गुदगुल्या होतात आपण बोलल्यावर आणि त्यांना वाटत की कुणीतरी आपल्या दुःखाला वाचा फोडत आहे कुणीतरी आपलं दुःख समजून घेत मांडत आहे आता ज्यांना ज्यांना उमेदवार दिल्या त्या सगळ्या उमेदवारा जर नीट बघितल्या तर भाजपने त्यांचे सगळे निष्ठावान बाजूला ठेवले